नमस्कार, मी प्राध्यापिका प्रज्ञा पंडित. आज आपण भेटणार आहोत Anil Aayre सरांना. ठाणे शहरात अ, ठाणे स्टेशन जवळच शारदा पुस्तकालय आहे, जिथे तुम्हाला हवी ती पुस्तकं अ, सदैव उपलब्ध असतात आणि हे अ, पुस्तकालय चालवणारे Anil Aayre sir आज आपल्या बरोबर आहेत. आज आपण एका विषयावर सरांशी संवाद साधणार आहोत. इंग्रजी माझ्या खिशात हे पुस्तक याची आज बारावी आवृत्ती प्रकाशित होते. पहिली आवृत्ती प्रकाशित होऊन आता तीन वर्ष होते, पण तीन वर्ष अ, सर खूप मदत करत आहेत. तर अ, त्यांचा अनुभव काय आहे आणि त्यांचं मत काय आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर.
आमचा ग्रुप आम्ही पुस्तक वाचक या समूहामुळे हे पुस्तक सर्वांपर्यंत पोहोचलेले आहे आणि त्यात विष्णू यादव साहेबांनी खूपच पुढाकार घेऊन त्या पुस्तकाचा प्रचार केलेला आहे आणि त्यात अनुश्रीताई भिडेसारख्या नामवंत व्यक्ती आपल्या ग्रुपमध्ये सहभागी होऊन त्यांनी त्या पुस्तकाच्या जवळजवळ सहा हजार प्रती ग्रामीण भागात व इतरही भागात पोच केलेल्या आहेत. इंग्रजी माझ्या खिशात या पुस्तकाच्या आपल्याकडून जवळजवळ सहा हजार प्रती विकल्या गेलेल्या आहेत आणि त्या पुस्तकाला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपल्याकडे कोणत्याही धार्मिक, आध्यात्मिक, ज्योतिष, कथा, कादंबऱ्या, इतर सर्व पुस्तके मिळतात. जर आपणास कोणतेही पुस्तक हवे असल्यास मला संपर्क करा. माझा मोबाईल नंबर आहे nine eight two one double seven six three eight nine.